हा माणसाचा तिसरा डोळा आहे हे मी वारंवार सांगून अंमलात आणण्यासाठी इंग्रज सरकारला मागे सारले. हंटर कमिशन लागू करून दिली. स्त्रियांवरील अन्याय दूर करणारे मी कायदे इंग्रजांच्या काळात लागू करून दिले. अनिष्ट रूढी, परंपरा व अंधश्रद्धेचा मी कडाडून विरोध करण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांची असूड गुलामगिरी व ब्राह्मणांचे कसब अशी पुस्तके लिहून मी समाजाची होणारी फसवणूक त्यांना लक्षात आणून दिली. राणी व्हिक्टोरिया समोर मी शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या, त्यांचे प्रश्न सोडवले. समाजाला व्यसनमुक्त करण्यासाठी मी कितीतरी आंदोलनं केली, पण मला काय माहिती होते, माझ्याच बांधवांकडून स्वार्थापोटी माझे नाव घेऊन शेतकऱ्यांना फसवण्यात येईल. रायगडी शिवबा घराघरात आणलाय, अरे रायगडी शिवबा घराघरात आणलाय, म्हणून मावळांमध्ये अभिमान टाकलाय, म्हणून मावळांमध्ये अभिमान टाकलाय. खोटे खोटे नारे होऊन होईल तुमची दुर्दानी, खोटे खोटे नारे करून होईल तुमची दुर्दानी. इतिहासाला बगल दिला तर कराल रे जीवनाचं पाणी पाणी, तर कराल रे जीवनाचं पाणी पाणी. वरातीत चालताना कुत्र्या मांजरांना मोठा मोठा मान, वरातीत चालताना कुत्र्या मांजरांना मोठा मोठा मान. अरे शिकला सवरला माळी होतो, शिकला सवरला माळी होतो, पण वरातीत केला माझा अपमान, पण वरातीत केला माझा अपमान. जात नाही ती जात लावून, जात नाही ती जात लावून केले आम्हाला दूर दूर, केले आम्हाला दूर दूर. धर्मपंथ वंश या पदांनी केले आम्हाला चूर चूर, केले आम्हाला चूर चूर. साडी गाडी बाटलीमध्ये अजून किती राहाल मग्न, साडी गाडी बाटलीमध्ये अजून किती राहाल मग्न. उठा आता, तुमच्या आया बहिणींची इज्जत झाली भग्न, उठा आता, तुमच्या आया बहिणींची इज्जत झाली भग्न. लेक वाचवा लेक शिकवा, लेक वाचवा लेक शिकवा, नाटक करणं सोडा. उठा आता, उठा आता, सावध व्हा, सावध व्हा, क्रांती करा, क्रांती करा.